राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या 15 ठळक बातम्या, बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज 13 एप्रिल 2025, वार रविवार. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या अपडेट आल्यात, याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीनं. राज्यातील वातावरणात सातत्यानं बदल होत आहे. विविध भागांमध्ये एकाच वेळी वेगवेगळी परिस्थिती दिसून येते. काही ठिकाणी उन्हाच्या तीव्र झळा बसत आहे. तापमान 35 ते 40 अंशापर्यंत पोहोचतंय, त्यामुळे नागरिक त्रस्त झाले. मात्र दुसरीकडे काही जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातलाय. विशेषतः अमरावती, मालेगाव आणि जळगाव या भागांमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस बरसतोय. जळगाव जिल्ह्यात अनेक ठिकाणी गारपीट झाल्याचं समोर आलंय. या गारपिटीचा आणि पावसाचा थेट फटका शेतकऱ्यांच्या पिकांना बसलाय. हरभरा, गहू, कांदा यांसारख्या रब्बी पिकाचं मोठं नुकसान झालंय. परिणामी शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसानही मोठ्या प्रमाणात झालंय आणि चिंता वाढली आहे. भारतीय हवामान विभागानं पुढील काही दिवस विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात वादळी वारे, गारपीट आणि विजांच्या कडकडाटाचा इशारा दिलाय. त्यामुळे शेतकऱ्यांनी योग्य ती खबरदारी घ्यावी असं प्रशासनाकडून सांगितलं जात आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या संकटात दिवसेंदिवस भर पडतीये. एकीकडे कर्जमाफीसाठी प्रतीक्षेत असलेला शेतकरी अजूनही सरकारच्या आश्वासनांकडे डोळे लावून बसलाय. मागील काही वर्षात पीक विमा अंतर्गत मिळणाऱ्या नुकसान भरपाईच्या रकमेत सातत्यानं घट झाली आहे. मात्र त्याचवेळी विमा कंपन्यांची तिजोरी भरभरून भरली आहे, इतकी की त्या थेट कोट्याधीश झाल्यात. शेतकऱ्यांच्या हितासाठी सुरू झालेली पीक विमा योजना सध्या धनदांडग्यांना पोहोचणाऱ्या योजनांमध्ये गणली जाते. मागच्या 5 वर्षात देशातील 17 विमा कंपन्यांना मिळालेला एकूण विमा हप्ता 1 कोटी 54 लाख पर्यंत पोहोचलाय. त्यापैकी शेतकऱ्यांना भरपाई मिळाली फक्त 1 कोटी 5 लाखांची. उरलेले 49,704 कोटी रुपये हे निव्वळ नफा आणि कंपन्यांच्या खात्यात जमा झालाय. फक्त महाराष्ट्रात पाहिला तर 2016 ते 2024 या 8 वर्षात विमा कंपन्यांना मिळालेला हप्ता आहे 43,201 कोटी रुपये. यात केंद्र सरकार, राज्य सरकार आणि शेतकऱ्यांनी भरलेले हप्ते आहेत, पण शेतकऱ्यांना मिळालेली भरपाई केवळ 32,610 कोटी रुपयेच. म्हणजे विमा कंपन्यांनी कमावलेला नफा तब्बल 10,591 कोटी रुपये. हा आकडा पाहता शेतकरी बेजार झाला असताना विमा कंपन्या मात्र मालामाल झाल्या. विरोधकांनी यावर जोरदार टीका करताना सरकारवर आणि विमा कंपन्यांवर मनमानी कारभाराचा आरोप लावलाय. मात्र सरकारकडून केवळ मुख्यमंत्री लक्ष ठेवून आहेत इतकंच सावध उत्तर मिळालंय. नैसर्गिक आपत्तीनं गांजलेल्या शेतकऱ्यांना आधार मिळावा म्हणून ही योजना सुरू झाली होती, पण प्रत्यक्षात शेतकरी हप्त्याची काडी काडी भरतोय आणि नफा मात्र कंपन्यांच्या गळ्यात पडतोय. यामुळे सरकारनं या पारदर्शकतेचा गंभीरपणे पुनर्विचार करून शेतकऱ्यांना खरा खुरा आधार मिळावा यासाठी प्रामाणिक पावलं उचलावीत अशी जोरदार मागणी होती. शेतकरी उपाशी आणि कंपनी तुपाशी हे चित्र अजून किती काळ चालणार? विमा योजना असो की कर्जमाफी, लाभासाठी धावपळ करणारा शेतकरी अजूनही ताटकळतच आहे आणि त्याचं संकट दिवसेंदिवस गहिरं होतंय. दुसरीकडे कंपन्यांच्या नफ्यात मात्र भर पडतीये. हे खरंच न्याय आहे का? तुमचं मत काय? खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. यानंतर बातमी पाहूया कृषी मंत्र्यांच्या वादग्रस्त वक्तव्यांची. राज्यात कांद्याचे दर चांगलेच घसरलेत आणि शेतकऱ्यांचं नुकसान होत चाललंय. अशावेळी केंद्र सरकारला जाब विचारणं अपेक्षित असताना कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंनी उलट शेतकऱ्यांना जबाबदार ठरवलंय. त्यांच्या या वक्तव्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप आहे आणि आता कोकाटेंना मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा अशी मागणी जोर धरते. कोकाटेंनी केलेल्या वक्तव्यांनी शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळलंय. भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही आणि आम्ही 1 रुपयावर पीक विमा देतो असं विधान करून त्यांनी पीक विमा योजनेचा अपमान केलाय. त्यातच शेतकरी साखरपुडे लग्न करतायत आणि नंतर म्हणतात पैसे द्या अशी टीका करत त्यांनी बळीराजाचा थेट अपमान केलाय. एखाद्या शेतकऱ्याला 2-5 हजार रुपये भाव मिळाला म्हणून सगळे कांद्याच्या लागवडीत उतरतात आणि मग भाव पडतो असं म्हणत कांद्याचा बाजारभाव पडायला शेतकरी जबाबदार असल्याचं त्यांनी सांगितलंय. हे ऐकून अनेक शेतकरी संघटनांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. कृषी मंत्री की शेतकरी विरोधी प्रवक्ते असा सवाल उपस्थित झालाय. याचबरोबर कोकाटेंवर आधीच 182 कोटींच्या कर्ज वाटप गैरव्यवहारात आरोप ठरलाय आणि सरकारी सदनिकेच्या गैरवापराबाबत कोर्टानं दोषी ठरलाय, तरीही ते मंत्रिपदावर कायम आहेत. हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे असं मत अनेक विरोधकांनी व्यक्त केलंय. अजित पवार यांनी त्यांना शेवटची ताकीद दिलाय, पण तरीही कोकाटेंचं बेताल वक्तव्य थांबलेलं नाही. स्वतः कोर्टात कन्व्हिक्ट झालेला मंत्री दुसऱ्यांना उपदेश करतोय आणि शेतकऱ्यांना दोष देतोय, ही बाब अनेकांच्या अंगावर जातीये. कृषी मंत्रीपदी बसलेला माणूस शेतकऱ्यांच्या दुःखात साथ देईल अशी अपेक्षा असते, पण कोकाटे हे वारंवार उपदेशाचे डोस पाजतायत. त्यामुळे कोकाटेंनी आता स्वतःहून राजीनामा द्यावा किंवा सरकारनं तात्काळ कारवाई करावी अशी मागणी वाढतीये. खरंच कोकाटे यांनी आता राजीनामा द्यावा का? शेतकऱ्यांचा अपमान करणाऱ्या नेत्याला मंत्रिपदावर ठेवणं योग्य आहे का? तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. यानंतर पीक विमा संदर्भातील महत्त्वाची बातमी. राज्यातील शेतकरी गेल्या काही दिवसांपासून पीक विम्याच्या रकमेची प्रतीक्षा करत होते. आता या वाटप प्रक्रियेला गती मिळाल्याचं चित्र दिसून येत आहे. यवतमाळ जिल्ह्यापासून सुरू झालेल्या या प्रक्रियेतून लातूर, परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यांमध्येही शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा जमा होऊ लागलाय. विशेषतः हिंगोली, नांदेड व परभणी या जिल्ह्यांमध्ये मिड टर्म पीक विमा वितरण जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सूचनेनुसार सुरू झाले असून मात्र शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार विम्याची रक्कम अपेक्षेपेक्षा खूपच कमी आहे.
धाराशिव जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 6206 रुपये प्रति हेक्टर प्रमाणे रक्कम जमा होतीये, तर धुळे जिल्ह्यात कॅल्क्युलेशन पूर्ण झालेल्या शेतकऱ्यांना देखील रक्कम मिळण्यास सुरुवात झाली आहे. दुसरीकडे बीड, संभाजीनगर, जळगाव, नाशिक आणि अहमदनगर जिल्ह्यामध्ये अद्याप वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली नाही, मात्र काही ठिकाणी कॅल्क्युलेशन सुरू असल्याचं दिसून येत आहे. सोलापूर आणि परभणी जिल्ह्यामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या पीक विमा पॉलिसीज विविध कारणांमुळे रिजेक्ट करण्यात आल्या. त्यामध्ये बोगस पॉलिसी क्षेत्र अधिक दाखवणे तसेच पोट खराब्याच्या क्षेत्रावर पीक विमा भरलेला असल्यास ती पॉलिसी पूर्णपणे बाद केली जाते. यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर आहे. यासह ही पीक पाहणी केलेली नसल्याचं शेतकऱ्यांचा अर्ज देखील बाद करण्यात येत आहे. अमरावती, अकोला आणि वर्धा जिल्ह्यांमध्ये पीक विमा मंजूर झालेला असून निधी मिळताच शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा केली जाणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सातारा, कोल्हापूर आणि पुणे तसेच कोकणातील ठाणे, पालघर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मात्र अत्यल्प प्रमाणात पीक विमा मंजूर झाल्याचं दिसून आलंय. या ठिकाणी वैयक्तिक क्लेम्सही अद्यापही प्रक्रियेत असून अंतिम मंजुरी प्रतीक्षेत आहे. सोलापूर जिल्ह्यात पोस्ट हार्वेस्ट पीक विम्यासाठी सुमारे 1 कोटी रुपयांची रक्कम मंजूर करण्यात आली आहे. या टप्प्यातील शेतकऱ्यांना लवकरच रक्कम वितरित होणार आहे. एकूणच शेतकऱ्यांना थोडासा दिलासा मिळाला असला तरी अजूनही अनेक जिल्ह्यातील शेतकरी वाट पाहत असून पुढील काही दिवसात या संदर्भातील अधिकृत अपडेट्स महत्त्वाच्या ठरणार आहेत. आज धुळे, नांदेड आणि धाराशिव या तिन्ही जिल्ह्यांमध्ये पीक विमाचं वितरण व्हायला सुरू झालंय. अनेक शेतकऱ्यांचे प्रत्युत्तर चॅनलवर येत आहेत, पण तुम्ही म्हणता पीक विमाचं वाटप सुरू आहे, पण आम्हाला विमा मिळत नाही. हा विमा डीबीटी प्रणालीद्वारे वितरित होतो. 2 ते 3 दिवस वाट पहा, अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा होतीये. जर तुम्हाला पीक विमा मिळाला असेल तर तुमच्या जिल्ह्याचं नाव आणि हेक्टरी रक्कम किती मिळाली कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. मान्सून संदर्भातील यानंतरची महत्त्वाची बातमी पाहूयात. राज्यात उकाडा चांगलाच वाढलाय, तलाव कोरडे पडतायत, पाण्याची टंचाई जाणवायला लागली आहे. अशा पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांसाठी आणि नागरिकांसाठी दिलासादायक बातमी समोर आली आहे. स्कायमेटनं यंदाच्या मान्सून संदर्भातील 2025चा पहिला अंदाज जाहीर केलाय. या अंदाजानुसार जून ते सप्टेंबर या 4 महिन्यांच्या कालावधीत देशभरात सरासरीपेक्षा 103% पाऊस होणार असल्याची शक्यता व्यक्त केली जाते. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, पश्चिम व दक्षिण भारतात समाधानकारक पावसाचं चित्र स्कायमेटनं दाखवलंय. जूनमध्ये अंदाजे 165 मिलीमीटर, जुलैमध्ये सरासरीच्या थोडंवर, तर ऑगस्टमध्ये सुमारे 254.9 मिलीमीटर पाऊस पडेल असं स्कायमेट म्हणतंय. सप्टेंबर महिनाही सरासरीपेक्षा थोडा जास्त पावसाचा राहणार असल्याचं दिसतंय. म्हणजे यंदाचा पाऊस सामान्य ते जरा अधिक स्वरूपाचा असणार आहे. मुंबईसारख्या शहरात सध्या तलाव आटायला लागल्यात, जलसाठा झपाट्यानं कमी होतोय. अजून वैशाख यायचा आहे, त्यामुळे उन्हाचा जोरही वाढणारच. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर स्कायमेटनं दिलेला पावसाचा अंदाज थोडा दिलासा देणारा वाटतोय.
शेतकऱ्यांच्या दृष्टीनं हा पाऊस समाधानकारक राहिला तर यंदाचा खरीप हंगाम चांगला जाण्याची शक्यता आहे. गेल्या काही वर्षातील अवकाळी दुष्काळ आणि बाजारभावच्या फटाक्यानंतर शेतकऱ्यांना यंदा खरं तर पावसाची मोठीच आशा लागली आहे. यानंतर पाहूयात आजची सर्वात मोठी बातमी. पहा, 11 एप्रिल 2025 रोजी राज्य शासनानं एक महत्त्वाचा आणि दूरगामी निर्णय जाहीर केलाय. आता राज्यातील सर्व कृषी योजना केवळ फार्मर आयडी असलेल्या शेतकऱ्यांनाच मिळणार आहे. हा निर्णय येत्या 15 एप्रिल 2025 पासून लागू होतोय. या निर्णयामुळे शेतकऱ्यांसाठी आता फार्मर आयडी म्हणजेच एक शेतीसाठी आधार कार्ड तयार झालंय असं म्हणावं लागेल. आता हे नेमकं फार्मर आयडी काय आहे याची आपण माहिती घेऊया. पहा, फार्मर आयडी म्हणजे ॲग्रीस्टॅक प्रणाली अंतर्गत तयार करण्यात येणारं शेतकऱ्याचं विशिष्ट ओळखपत्र. यामध्ये शेतकऱ्याची वैयक्तिक माहिती, शेतजमिनीचा तपशील, पीक पद्धती, सिंचनाची स्थिती आणि शासकीय योजनांचा लाभ यांचा समावेश असेल. हे ओळखपत्र आधार कार्ड सारखंच एकीकृत स्वरूपात असेल, जे कृषी क्षेत्रातील निर्णय प्रक्रियेला अधिक पारदर्शक बनवेल असा शासनाचा दावा आहे. शासनाच्या निर्णयामुळे आता नेमका काय बदल होणार याची माहिती आपण जाणून घेऊया. 15 एप्रिलपासून कोणतीही कृषी योजना, अनुदान किंवा महाडीबीटी पोर्टलवरील अर्ज फार्मर आयडी शिवाय स्वीकारले जाणार नाहीत. आधी शासनानं 10 एप्रिलपर्यंत मुदतवाढ देऊनही अनेक शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली नव्हती. आता शासनानं आयडी शिवाय योजना नाही असा स्पष्ट संदेश दिलाय. आता शेतकऱ्यांवर नेमका काय परिणाम होणार याची अधिकची माहिती जाणून घेऊया. पहा, अद्याप नोंदणी न केलेल्या शेतकऱ्यांना योजनांचा लाभ मिळणार नाही. ग्रामीण भागात योजनेची माहिती नसल्यामुळं अनेक शेतकरी अद्याप नोंदणीपासून वंचित आहेत. त्यामुळं तातडीनं मदतीची गरज आहे. शेतकऱ्यांनी स्वतःहून जागरूक होऊन सीएससी केंद्र, ग्राम कृषी समितीच्या मदतीनं नोंदणी करावी लागणार आहे. कृषी विभागाला सर्व योजनांसाठी महाडीबीटी पोर्टलमध्ये तांत्रिक सुधारणा करावी लागणार आहे. तुमचा फार्मर आयडी बनवलाय का? नसेल तर तातडीनं स्थानिक सीएससी केंद्रात किंवा ग्राम समितीकडे जाऊन माहिती घ्या. तुमच्या हक्काच्या योजनांपासून वंचित राहू नका. दरम्यान शासकीय योजनांची परिपूर्ण माहिती तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.